नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक शेवग्याच्या शेंगापासून एक पदार्थ करणार आहे. आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या शेंगेचं खूप महत्त्वाचं सांगितलं आहे आणि लहान मुलं शेवग्याच्या शेंग खात नाही तर त्यांना कसं खाऊ घालता येईल ते आपण आज बघणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे अर्धा किलो शेवगाची शेंग घेतलेली, अशी जाड घ्यायची म्हणजे चांगला गाभा निघतो. तर आपण याचे दोन तुकडे करून घेऊया. याच्यावरती साल वगैरे काही काढायची नाही आहे आपल्याला, असे आपण दोन तुकडे करून घेऊया. तर अशी आपण जाळी घ्यायची आणि मोठा गॅस करायचा आणि त्याच्यावरती आपण आता सगळ्या हे तुकडे केलेले शेंगांचे सगळे असे भाजून घेऊया. छान असे असे खरपूस एकदम काळे होईपर्यंत भाजून घेऊया. असे सारखे पलटी करत राहायचं. अशा जाड शेंगा घ्यायच्या म्हणजे त्याच्यातला चांगला गर निघतो. तर आता आपण शेंगा भाजून घेऊया. आता एक बाजू अशी भाजली होती अर्धी, आता परत पलटी करून आपण ही बाजू भाजून घेऊया. छान अशा असे काळे होईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. आता सगळ्या अशा भाजून घेऊन आपण थंड करून घेऊया. तर आता शेंगा थंड झालेल्या आहेत. तर आता आपण याच्यातला गर काढून घेऊया. निघते. सगळा चमच्याने असं आपण गर काढून घेऊया. चाकूनी काढा, हाताने काढा किंवा चमच्याने असं काढून घ्या सगळा. तर आता आपण अर्धा किलो शेंगाचं निघालेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. तुम्ही असंही परतू शकता किंवा याला थोडंसं ओबडधोबड टेचून घ्यायचं खलबत्त्यात. इथे मी 4 हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे तव्यामध्ये न तेल टाकता, आणि 5 लसूण पाकळ्या. मिरचीचे आपण तुकडे करूया. आणि ही शेवग्याच्या शेंगेचा गर निघालेला. तुम्ही याच्यात कांदा टोमॅटो टाकून सुद्धा बारीक करू शकता. आणि चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकून ओबडधोबड बारीक करून घेऊया. म्हणजे काय होतं, याच्यात जे बिया असतात ते थोड्याशा टेचल्या जातात आणि मुलं मग खातात, त्याच्यामुळे आपल्याला फक्त असं थोडंसं टेचून घ्यायचं आहे.
याआधी पण चॅनलवरती आपण शेवग्याच्या शेंगेचं पराठा केलेला आहे, सूप केलेलं आहे, तो खूप छान होतो. तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. तर असं आपण बारीक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला परतून खायचं नसेल तर याच्यातच तुम्ही कांदा आणि एक टोमॅटो भाजून घालू शकता आणि असंच तेल टाकून तुम्ही खाऊ शकता. तर आपण आता याला परतणार आहोत. तर आता कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकले, तुम्ही कमी पण तेल टाकू शकता. एक कांदा आपण बारीक चिरलेला, तुम्हाला आवडत असेल तुम्ही टोमॅटो कढीपत्ता वापरू शकता. आणि थोडंसं मीठ, आता आपण शेंगा वाटून घेतल्या होत्या त्याच्यात पण आपण मीठ टाकलेलं आहे. तर कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा आपला भाजलेला आहे, आपण गॅस मोठाच ठेवलेला आहे. त्याच्यात 1 चमचा आपण जिरे घातलेला आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला. तुम्ही किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही याच्यात मॅगी मसाला पण टाकू शकता. आणि हे बारीक केलेलं शेवग्याच्या शेंगा बारीक केलेल्या. तर आता हे चांगलं आपण असं मिक्स करून घेऊया. झालं, 2च मिनिटात आपलं भरीत तयार झालेलं आहे. याच्यात 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया आपण. तुम्ही शेंगा जेव्हा वाटता ना त्यावेळेस पण त्याच्यात शेंगदाणे वाटून घेतले त्याबरोबर तरी चालतील. आणि थोडीशी कोथिंबीर. छानपैकी आपलं आता शेवग्याच्या शेंगाचं भरीत तयार झाले, मस्त एकदम गावरान बेत. तर आता आपण भाकरी करायला घेऊया. गॅस आपण बंद करून काढून घेऊया. छान असं गावरान बेत शेवग्याच्या शेंगाचं भरीत तयार झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.